प्रकरण आहे नेमकी हा डाकिवली आणि चांबळ्याचा जो रस्ता आहे त्या ठिकाणी तुम्ही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना तुम्ही तक्रार करत आहात.
डाकिवली आणि हा केलठण रस्ता आज या ठिकाणी चालू आहे काम. या संदर्भामध्ये मी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे बांधकाम मंत्री सुरेंद्रराजे भोसले आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नाईक साहेब यांच्याकडे मी आज तक्रार केलेली आहे. हा रस्ता गेल्या 9 ऑक्टोबर रोजी 2024 रोजी याचं टेंडर ओपन झालेलं आहे. गेल्या 6 महिन्यापासून हा रस्ता प्रलंबित तसाच होता, काम कोणत्याही प्रकारचं काम केलं नव्हतं. आणि ज्यावेळेस आम्ही सार्वजनिक बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता नितीन भोये यांना आम्ही चौकशी केली असता त्यांनी FDR भरला नव्हता. आता न भरल्यामुळं गेले 6 महिन्यापासून हा रस्ता असाच पेंडिंग ठेवला होता. यानंतर आम्ही इथले आमदार शांतारामजी मोरे साहेब यांनी पत्रव्यवहार करून त्यांनी त्याच्या मागे लागून हा रस्त्याचं काम त्यांना चालू करायला सांगितलं. 3 दिवसापूर्वी काम चालू केलेलं आपण आज बघितलं असेल. या रस्त्याला ज्या पद्धतीने काम व्हायला पाहिजे होताना दिसत नाही. या रस्त्याची खोदाई कमीत कमी 2-2.5 फूट होणं गरजेचं आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर एक्सकॅव्हेशन केल्यानंतर DLC किती? 4 इंच पाहिजे, बरोबर? किती किती पाहिजे DLC?
Hello.
GSB किती पाहिजे?
हॅलो.
मला GSB सांग ना किती पाहिजे.
अरे किती किती काय लागेल ते सांग पटापट.
GSB किती पाहिजे?
GSB आपल्याला लागेल 4-5 इंच लागेल.
नाही, 4 का 5? ते 4-5 इंच मोगम नको देऊ.
आता 5 इंच आहे.
नक्की 5 इंच?
हा.
5 इंच म्हणजे तुला माहित आहे किती किती mm?
अहो का असेल तर एस्टिमेट आम्ही करून घेतो.
नाही नाही, असेल नाही, या थूक लागा धंदे बंद करा. असेल तर माहित नाही, इथं येऊन प्रॉपर हे करा. मला इथं एस्टिमेटला मला बोर्ड लावला पाहिजे, बोर्डवरती मला दाखवा किती GSB किती आहे, DLC किती आहे ना, मग काम चालू करा. 4 ते 5 इंच असेल ना, 6 इंच कमीत कमी GSB असू शकते किंवा 8 इंच GSB असेल. 5 इंच GSB कोणत्या हिशोबात आहे? मला एस्टिमेटची कॉपी पाठवून द्या इथे.
8 इंच आहे, 6 इंच GSB आहे.
मग 6 इंच आला ना, मग 5 वर आता आला, 6 इंच आला ना तू, 150 mm आला ना. येऊन बघ इथे 1 इंच तरी DLC आहे का? एक मिनिट दाखव तुला मी DLC किती आहे. हे रे टेप आण रे, किती DLC या GSB किती आहे? GSB हा 1 इंच रे का?
एक इंच
पण अर्धा इंच.
हा?
आधा इंच.
अर्धा इंच पण नाही होणार.
1 inch GSB.
नाही नाही, आहेच नाही.
बघा ना.
ही GSB 1 inch. DLC किती? हा, ही DLC
1 inch.
1 inch.
हा, 1-1.5 इंच DLC.
नाही, एकच इंच.
1 इंच.
1.5 इंच, एकच इंच.
एक इंच.
काम पहिल्यांदा बंद करायचा. मला प्रॉपर याच्यामध्ये काम पाहिजे. आता कोणता ओवी कन्स्ट्रक्शन आहे? हां, मला प्रॉपर पाहिजे. आणि इथे इंजिनियर कोण आहे DPW ते इथे पाहिजेत मला. त्याही हे केलं तर काम चालू करायचा. खोदाई तर खोदाई करून घ्यायची जी काय असेल ती प्रॉपर याच्यामध्ये काम झालं पाहिजे. थूकपट्ट्या करून काम नंतर आम्ही लोकांनी भोगायचं का? इथल्या लोकांनी कामं होत नसेल का घेऊ नका ना तुम्ही, करू नका ना एवढी. सगळीकडे घाण करून ठेवले. तिकडच्या रस्त्याची पण ते नेवालपाडा रस्ता, केलठण रस्त्याची पण वाट लावून टाकलेले. लोक कोण बोलत नाही म्हणून काय थुकपट्ट्या करून निघून जाता तुम्ही कामं करता. प्रॉपर काम पाहिजे.